नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर ही गोष्ट जुनी झालेली नाही आणि अजूनही पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूर नंतर झालेल्या जखमा सुकलेल्या नाहीत. म्हटलं तर जवळजवळ पाच महिने उलटत आले, पण अजूनही पाकिस्तान आपल्या जखमा चाटत बसलेला एक वाघ, सिंह, जो काय म्हणाल, शिकारी प्राणी आहे आणि त्यामुळे सतत रडगाणं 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 चालू आहे. पण त्यातून सावरून उभं राहायचं तर कसं करायचं? तुम्हाला माहिती आहे की अगदी जखमी झालेलं श्वापद जनावर देखील आपल्या जखमा चाटून चाटून त्या जखमा सुकवायचा आणि परत आपण सुस्थितीत यावं, परत एकदा शिकार करण्याच्या परिस्थितीत यावं यासाठी प्रयत्न करताना ते श्वापद दिसतं, तो शिकारी प्राणी दिसतो. पण इथे आनंद आहे, सगळं रडगाणं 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 चालू आहे आणि आपल्यामध्ये दम नाही, पण डरकाळ्या फोडत राहायचं. आजच्या बोलता बोलता बोलावं लागतं की आजच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी अवस्था आहे ही कधी काळीचा बाळासाहेबांचा वाघ हा आता इतका मरगळलेला आहे की विव्हळत पडायचं आणि आपण जे विव्हळतोय त्याला डरकाळ्या म्हणायचं, तशी एकूण पाकिस्तानची अवस्था आहे. पण परत उठून पायावर उभं राहायचं, आपली शक्ती परत मिळवायची यासाठी कसे प्रयत्न करता येतील याचा विचार सुद्धा पाकिस्तानी लोकांच्या मनाला शिवत नाहीये. मी लोकांच्या मनाला शिवत नाही म्हणतोय, त्याचं कारण आहे मित्रांनो, त्याचं कारण आहे की आज घडीला एका बाजूला बलुचिस्तान हा पाकिस्तानचा चाळीस टक्क्यापेक्षा अधिक असलेला भूप्रदेश आहे, तिकडे जाण्याची सुद्धा हिंमत पाकिस्तानी सेना गमावून बसलेली आहे. फार तर हवाई हल्ले करतात आणि ते अजून संपलेलं नव्हतं, एवढ्यात खैबर पख्तूनख्वा हा दुसरा अफगाणिस्तान लगतचा जो प्रदेश आहे त्यामध्ये जे बंडखोर आहेत, जिहादी आहेत, त्यांच्यावर बॉम्बफेक करून त्या प्रांतातल्या सामान्य नागरिकाला सुद्धा पाकिस्तानने आपल्या विरुद्ध जणू काय उभं केलंय. आता याचं खापर उठसूट भारतावर फोडलं की आपण सुटलो या भ्रमातून पाकिस्तान बाहेर पडायला तयार नाही. मी उगाचच शिवसेना उबाठा आणि पाकिस्तान यांची तुलना गंमत म्हणून करत नाहीये मित्रांनो. टिंगल करायला, डरकाळ्या काय त्या खिल्ली उडवायला नाही करत आहे तुलना. तुम्ही परिस्थिती बघा, आपल्यावर ही परिस्थिती का आली याचा आत्मचिंतन करून अभ्यास करणं याची उद्धव ठाकरेंना गरज वाटत नाही. आणि सत्तर ऐंशी वर्षानंतर पाकिस्तान ज्या दुर्दशेला पोहोचलाय, लोकांना खायला अन्न नाहीये, सैनिक लढायला तयार नाहीयेत, आणि तरीही डरकाळ्या फोडणं चालू आहे. पाकिस्तानच्या सीमा राखणं शक्य नाहीये आणि हमाससाठी आम्ही इस्रायलशी जाऊन लढू असला जज्बा वगैरे काय तो सांगण्याची स्पर्धा ती पाकिस्तानी मीडियावर चालू आहे. पण ज्या प्रकारे अफगाणिस्तानातल्या तालिबानांनी पाकिस्तानला धडा शिकवलाय तो विचारात घेण्यासारखा आहे. भारत हा तरी एक समृद्ध देश आहे, खंडप्राय देश आहे, जवळजवळ एकशे चाळीस कोटींचा देश आहे. अफगाणिस्तान त्या मानाने अगदीच नगण्य देश आहे, भूप्रदेश मोठा असेल अफगाणिस्तानचा, पण अफगाणिस्तानची लोकसंख्या ही मला वाटत नाही दोन तीन कोटीपेक्षा अधिक आहे. पण पंचवीस कोटी लोकसंख्या असलेल्या पाकिस्तानला अफगाणिस्तान भयभीत करू शकलेला आहे. ज्या दिवशी त्यांनी काबूलमध्ये टीटीपीचा कोण तो होता त्याला मारायसाठी हवाई हल्ला केला, त्यानंतर ज्या परिस्थितीत आणि ज्या पद्धतीत तालिबानांचे हजारो लढवय्ये पाकिस्तानच्या सीमेकडे धावले आणि पाकिस्तानच्या सीमेत घुसून दहा ते पन्नास किलोमीटर पर्यंत मुसंडी मारून पाकिस्तानी सेनेला पळता भुई थोडी केली तालिबानांनी. त्यानंतर पाकिस्तान रडकुंडीला आलाय आणि अमेरिका, कतार यांच्या मदतीने तालिबानांना आवरण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण शेवटी कतारला सुद्धा पाकिस्तानचा पाठिंबा काढून घ्यायची वेळ आली. आम्ही म्हणतोय त्याप्रमाणे ही उचापती बंद करा, नाहीतर तुमचं तुम्ही मिटवा, आमच्याकडे येऊ नका, असं कतारला सांगायची वेळ आली. आणि त्यामुळे पाकिस्तान विखंडित होणं, पाकिस्तानचे तुकडे होणं ही आता एक ऐतिहासिक वस्तुस्थिती व्हायला निघालेली आहे. बऱ्याच वर्षापासून, मीच मला वाटते कमीत कमी पंधरा वीस वर्षापासून पाकिस्तानचे चार तुकडे होतील हे बोलत राहिलेलं आहे. कारण जगाच्या विविध भागामध्ये, प्रगत देशामध्ये अशा प्रकारे जागतिक आणि भू काय तो भूगोल भूगोलाचं राजकारण असतं, जिओ पॉलिटिक्स ज्याला म्हणतात, त्यामध्ये पाकिस्तान हा देश एकत्र टिकणार नाही यावर शेकड्यांनी निबंध लिहिले गेलेले आहेत, अभ्यासपत्र लिहिले गेलेली आहेत. आणि म्हणून मी बोलत होतो, मला त्यातून जी माहिती मिळते त्यावरून मी बोलत होतो. पण बाहेरच्या कोणी हल्ला करून पाकिस्तान तुटेल किंवा भारताने आक्रमण केलं तर बघता बघता पाकिस्तानच्या ठिकऱ्या उडतील ही माझी अपेक्षा नव्हती, इतर कोणाचीही नव्हती.
पण पाकिस्तानमध्ये एका मागून एक असे दिवाळखोर राजकारणी निर्माण झाले आणि राजकारणी अधिक सत्ता लालसा असलेले आणि भ्रष्ट असलेल्या मानसिकतेचे लष्कर प्रमुख पाकिस्तानमध्ये निर्माण झाले की त्यांनी पाकिस्तानी लोकशाही, पाकिस्तानी अर्थव्यवस्था, पाकिस्तानी शासन व्यवस्था ही इतकी विस्कटून टाकलेली आहे की बाहेरचे हल्ले आणि आतले काय म्हणतात त्याला उठाव यामुळे पाकिस्तान अक्षरशः बेजार झालेला आहे, बेजार झालेला आहे. आणि यातून पाकिस्तान सावरणार तर कसा सावरणार याची चिंता पाकिस्तानपेक्षा इतरांनाच आहे. म्हणून उठसूट आपल्या देशाला वाचवा यासाठी पैशाची किंवा मदतीची भीक मागायला पाकिस्तानचे पंतप्रधान आणि लष्कर प्रमुख जगभर फिरत असतात कटोरा घेऊन. पण हे सगळं जे होतंय त्यातून एक गोष्ट साफ झालेली आहे की जगाचा भौगोलिक राजकीय नकाशा हा बदलला जाणार हे आता अपरिहार्य होत चाललेलं आहे. काल परवा आपल्या दोन तीन आठवड्यापूर्वी भारताच्या सरसेनापतींनी स्पष्टपणे सांगितलं की पाकिस्तान हा परत उचापत केली तर शिल्लक उरणार नाही, जगाच्या नकाशावरून पाकिस्तान नावाचा देश पुसला जाईल, तो नकाशा पुसला जाईल. इतकी स्पष्टोक्ती भारताच्या सरसेनापतींनी केल्यामुळे पाकिस्तानात चर्चा खूप झाली, उलट्या धमक्या दिल्या गेल्या. पण पुढे काय, ज्या प्रकारे टी टी पी तालिबान यांनी खैबर पख्तूनख्वामध्ये उच्छेद काय तो उच्छाद मांडलेला आहे आणि दुसरीकडे बलुचिस्तानी बंडखोरांसमोर पाकिस्तानची सेना टिकू शकत नाहीये, या दोन गोष्टी एकत्र जोडल्या तर अफगाणिस्तान हा अफगाणिस्तान राहील की अफगाणिस्तानचा नकाशा सुद्धा पाकिस्तान बरोबर बदलेल अशी एक शंका घ्यायला आता जागा जागा निर्माण झालेली आहे. मी असं का म्हणतोय ते समजून घ्या मित्रांनो. अफगाणिस्तानचा पहिल्यापासून दावा असा आहे, अगदी तिथे तालिबान मुजाहिदीन निर्माण करण्याच्या आधी जो अफगाणिस्तान सत्तर ऐंशी शंभर वर्षापूर्वी होता तेव्हापासूनच अफगाणिस्तानने अखंड हिंदुस्थान आणि अफगाणिस्तान यांना वेगळं करणारी जी सीमारेषा ब्रिटिशांच्या काळामध्ये आखली गेलेली होती, ज्याला डुरांड लाईन म्हणतात, ती अफगाणिस्तानने कधीही मान्य केलेली नाही, अगदी ब्रिटिश असताना सुद्धा.
पुढल्या काळात ब्रिटिश गेले, हिंदुस्थान पाकिस्तान अशी अखंड हिंदुस्थानची विभागणी झाली. त्यानंतरही डुरंड लाईन ही अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातली सीमारेषा आहे असा पाकिस्तानचा दावा होता, पण अफगाणिस्तानने तो आधीच्या काळात मान्य केला नाही. तिथे जे सुलतान नवाब वगैरे होते त्यांनी मानला नाही आणि आज तालिबान सुद्धा ते मानत नाही. किंबहुना पाकिस्तानच्या काय तो वायव्य सरहद प्रांत ज्याला खैबर पख्तूनख्वा म्हणतात त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पठाण म्हणजे पश्तुनी वंशाचे लोक राहतात आणि ते स्वतःला पाकिस्तानी मानत नाहीत, कारण त्यांची रोटी बेटीचे व्यवहार अफगाण सीमेवर किंवा डुरंड लाईनच्या दोन्ही बाजूला आहे. आणि अशा पश्तून वंशाच्या खैबर पख्तूनख्वा मधल्या लोकांना दुखावून पाकिस्तानी राज्य करते आणि पाकिस्तानी सेनेने आपल्याच पोटात सुरुंग लावून घेतलेला आहे. आणि त्यामुळे पुढल्या काळामध्ये पाकिस्तान जो आज आपण नकाशात बघतो तो शिल्लक उरणार नाही. एका बाजूला जो पाकिस्तानने व्यापलेला काश्मीरचा भाग आहे, गिलगिट बाल्टिस्तान सकट पीओके हा मिळून भारत आपल्या ताब्यात घ्यायला उत्सुक आहे. त्यामुळे पाकिस्तानचे तुकडे झाले किंवा होताना दिसले तर भारत पहिल्या फटक्यामध्ये व्याप्त काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान आपल्या ताब्यात घेईलच, पण तिकडे खैबर पख्तूनख्वा हा प्रदेश हा अफगाणिस्तान आपल्या ताब्यात घ्यायला कायमचा उतावळा आहे. आणि या पार्श्वभूमीवर बलुचिस्तान जो आहे, जो पाकिस्तानचा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टक्के भूमी प्रदेश आहे, तो सुद्धा वेगळा झाला तर सिंध आणि उरला सुरला पंजाब पाकिस्तानचा एवढाच पाकिस्तान शिल्लक राहील. पण त्यात सुद्धा आपल्याला पाकिस्तान राहायचं नाही तर सिंधू देश म्हणून आपल्याला एक स्वतंत्र राष्ट्राची मान्यता मिळावी याची चळवळ सिंधमध्ये ऑलरेडी सुरू आहे. आणि हे सगळं व्हायला जर कारण असेल तर पाकिस्तानमधल्या पंजाबमध्ये जी जमीनदारी सरंजामी वृत्ती आहे, ज्यांनी सतत पाकिस्तानच्या उर्वरित प्रदेशाच्या संस्कृतीला मानलं नाही, त्यांच्या भाषेला मानलं नाही, पाकिस्तानची उर्दू भाषा केली, त्याच्यात सिंधी भाषा संपवून टाकण्याचा प्रयत्न प्रयत्न झाला, पण पंजाबी वर्चस्व हा सत्तेपासून राजकारणापासून थेट तुमच्या लष्करापर्यंत दिसून येतो. सेनेमध्ये सुद्धा सगळ्या वरच्या किंवा शासनामध्ये वरच्या जागा या पंजाबी लोकांना मिळतात आणि ही जी पोटदुखी आहे त्यातून पाकिस्तान तुकडे व्हायला घातलेला आहे. आणि त्यामुळे पुढल्या काळामध्ये हे अधिक बिघडत आणि बिनसत गेलं तर खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तानचा काही भाग हा अफगाणिस्तान आपल्याशी जोडून घेऊ शकतो. हा एक भाग झाला. त्यामुळे ज्या वेळेला पाकिस्तानचा नकाशा विस्कटून जाणार आहे त्यावेळेला अफगाणिस्तानचा एक प्रदेश नवा जोडला जाऊन अफगाणिस्तानचा नवा नकाशा तयार होईल, ज्यामध्ये दुरांड लाईन ही पाकिस्तान अफगाणिस्तान यांच्यातली सीमारेषा असणार नाही. दुसरीकडे बलुचिस्तान हा स्वयंभू झाला, स्वतंत्र झाला तर तिथूनही पाकिस्तानचा नकाशा बदलतो. हा इकडचा भाग झाला. दुसरीकडे हमासच्या उचापतीमुळे जी काय परिस्थिती आज पॅलेस्टाईनमध्ये झालेली आहे त्या पॅलेस्टाईनला अजूनही इस्रायलने मान्यता दिलेली नाही. पश्चिम किनारा म्हणून जो पॅलेस्टाईनचा भाग आहे तिथे बरीचशी शांतता आहे, तिथे उचापती होत नाही, पण तरीही त्या भूप्रदेशाला अरबांचा म्हणून मोकळीक दिली असली तरी इस्रायलने जॉर्डनच्या या बाजूला असलेला जो अखंड पॅलेस्टाईन आहे ते सगळी भूमी आपली आहे असा कायम दावा केलेला आहे. आणि म्हणूनच गाझा पट्टी असो किंवा पश्चिम किनाऱ्यावरचा जॉर्डन नदीच्या पश्चिम किनाऱ्यावरचा पॅलेस्टाईनी प्रदेश असो, त्याला वेगळं राष्ट्र म्हणून कधीही इस्रायलने मान्यता दिलेली नाही. आणि ज्या पद्धतीत जॉर्डन नदीच्या पूर्वेला असलेले लहान मोठे अरब देश होते, ज्यांना खुमखुमी होती, ज्यांनी इस्रायल संपवायचा निर्णय घेऊन गेली साठ सत्तर वर्ष उचापती केल्या, हिंसाचार माजवला, त्यांना देखील हळूहळू करत आज इस्रायलने इतकं बेजार करून टाकलेलं आहे की त्या देशांना आपण देश आहोत अशी ओळख देखील शिल्लक ठेवता आलेली नाही. लेबेनॉन असो, सिरिया असो किंवा काय तो तुमचा इराक असो, या सगळ्या देशांना इस्रायलने हळूहळू करत इतकं अर्धमेलं करून टाकले की कधी काळी सौदी, दुबई सुद्धा त्यांना मदत करत होते, त्यांनी अंग काढून घेतले. आणि दुसरीकडे इराण जो अलीकडल्या काळात या सगळ्या इस्रायलच्या शत्रूंच्या मदतीला धावत होता, त्याला सुद्धा आज इस्रायलने कमालीचा बेजार आणि अर्धमेला करून टाकलेला आहे. इस्रायलने मनात आणलं तर जॉर्डन नदी पार करून पलीकडच्या बऱ्याच मोठ्या अरबी देशावर, अरबी प्रदेशावर इस्रायल आपली हुकूमत प्रस्थापित करू शकतो.
मी गंमत म्हणून बोलत नाहीये मित्रांनो. आणि मला जे काही जागतिक किंवा जिओ पॉलिटिक्स चालू आहे ते बघताना असं सारखं मनात येतं की जगाचा नकाशा दोन हजार तीस दोन हजार चाळीस येईपर्यंत कमालीचा बदललेला असेल. कदाचित मी तेव्हा हयात नसेल, पण तोपर्यंत जगाचा नकाशा इतका बदललेला असेल की आपण ग्रेटर इस्रायल म्हणजे जॉर्डनच्या पश्चिमेला असलेला सगळा प्रदेश म्हणजे इस्रायल असेलच, तो इस्रायलचा दावा आहे. पण जॉर्डन नदीच्या पूर्वेला असलेले जे अर्धमेले झालेले आणि विस्कटून गेलेले, उद्ध्वस्त बर्बाद झालेले अरबी देश आहेत, त्यांचा बराचसा प्रदेश इस्रायल आपल्या पंखाखाली घेऊन एक ग्रेटर इस्रायल नावाचा अधिक मोठी भूमी असलेला आणि ज्यामध्ये अरबांना दुय्यम नागरिक म्हणून, आपले नागरिक म्हणून स्वीकारायचे, पण धार्मिक पातळीवर त्या अरबांना अधिक स्वातंत्र्य दिलं जाणार नाही, अशा स्वरूपाची एक राजकीय व्यवस्था इस्रायल पुढच्या दहा वर्षामध्ये निर्माण करू शकेल असं माझं आज ठाम मत आहे, असं मला होताना दिसतं आहे. दिव्यदृष्टी वगैरे काय नाही, ज्या पद्धतीचं राजकारण जगात चालू आहे, हमास आणि इस्रायल यांचा समझोता आणि युद्धबंदी किंवा युद्ध विराम अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घडवून आणला ही वस्तुस्थिती आहे. पण त्यामध्ये हमासनी हत्यार ठेवणं, इस्रायलचं वर्चस्व मान्य करणं, ही जी तडजोड झालेली आहे, त्यानंतर हमास म्हणून काम करणं सुद्धा जे कोणी हमासचे तिथले नेते, कार्यकर्ते किंवा लढवय्ये आहेत त्यांच्यासाठी अशक्य झालेलं आहे. आणि हा युद्धविराम मोडला तर मग अमेरिका स्वतः हमासचा संपूर्ण नायनाट करून टाकेल अशी धमकी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली आहे. याचा साधा सरळ अर्थ असा होतो की अमेरिका आपली ताकद इस्रायलच्या आक्रमक भूमिकेला पाठिंबा द्यायला उभी ठाकणार आहे. आतापर्यंत इस्रायल इस्रायल हा हमास विरुद्ध एकटा लढत होता. पॅलेस्टाईनी अरब म्हणणाऱ्यांच्या विरोधात जी लढाई जूनची चालू होती, इस्रायलची चालू होती, ती इस्रायल आपला आपला लढत होता. पण ट्रम्प यांनी जो युद्धविराम घडवून आणलाय त्यानंतर एक प्रकारे इस्रायलची जी विस्तारवादी भूमिका आहे त्या भूमिकेला अमेरिकेने आता खुलं समर्थन दिलेलं आहे.
इस्रायलची भूमिका वेगळ्या अर्थाने आक्रमक आहे, पण आक्रमक नाही सुद्धा. इस्रायलला जो मूळचा पॅलेस्टाईन आहे तो आपला जूनचा आहे असा त्याचा दावा आहे, पण तो नाकारणाऱ्या अरबांमुळे इतकी विचित्र परिस्थिती होऊन बसलेली आहे. आणि त्यामुळे आता जर वर्चस्व आणि आपलं वर्चस्व इस्रायलने युद्ध पातळीवर सिद्ध केलंय तर आता इस्रायल इथून माघार घेणार नाही. आजपर्यंत हमास, पॅलेस्टाईन आणि अल-फता किंवा जिहादी मानसिकता यांचं समर्थन करणारे युरोपमधले किंवा जगातले लिबरल्स आज हळूहळू करत पूर्णपणे कमजोर पडत चाललेले आहेत. आणि त्यामुळे सौदी किंवा दुबई यासारख्या संपन्न मुस्लिम देशांना सुद्धा त्यातून अंग काढून घ्यावं लागलेलं आहे. तुर्कीचे परिस्थिती सुद्धा चांगली नाहीये. आणि म्हणून अमेरिका जर इतकं टोकाचं समर्थन हम हमासला धमक्या देताना इस्रायलला देत असेल तर माझं मत स्पष्ट आहे, दहा पंधरा वर्षामध्ये इस्रायल हा इस्रायल राहणार नाही. तो जॉर्डन नदीच्या पूर्वेला जो बराचसा अरबी प्रदेश पडलाय तिथे आपल्यासाठी एक सेफ बफर झोन तयार करायचा म्हणून मोठा प्रदेश आपल्या पंखाखाली घेईल, तिथे इस्रायलची कॉलनी म्हणजे वसाहत तयार होईल. जो आज इस्रायल आहे तो अतिसुरक्षित करायचा, तो उरलेल्या जॉर्डन नदीच्या पलीकडे सुरक्षित बफर झोन तयार करणे ही इस्रायलची गरज आहे. आणि त्यासाठी ज्या दीर्घकालीन योजना चालू आहेत त्यासाठी ती सुरक्षा आवश्यक आहे. त्यामुळे ग्रेटर इस्रायल आणि विस्तारित अफगाणिस्तान असे दोन व्यापक भूमी आणि प्रदेश असलेले देश जगाच्या नकाशावर उदयाला येतील. त्यामध्ये सिरिया, लेबेनॉन, इराक यासारखे अनेक देश आकाराने संकुचित होतील. पाकिस्तानचा फार मोठा संकोच होईल. कदाचित आजचा पाकिस्तानी पंजाब आणि थोडाफार इकड तिकडचा प्रदेश मिळून तेवढासाच पाकिस्तान शिल्लक राहील. दोन नवे नव्या आकाराचे देश जगाच्या नकाशात दिसायला लागतील हे मी आज ठामपणे सांगतोय. भविष्यात काय होईल ते बघू. विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.